कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुढच्या वेळेला जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा होणार म्हणजे हंड्रेड पर्सेंट होणार, हंड्रेड पर्सेंट. मी तुम्ही लिहून ठेवा, हंड्रेड पर्सेंट होणार. म्हणजे या ताकदीनं आम्ही सगळेजण काम करतो तर शंभर टक्के होणार. आणि या येवद्यामध्ये आतापर्यंत जिल्हा परिषदचा आला का भाजपचा निवडून? किरणताई आला का? नाही आला. पण पहिल्यांदा तुम्ही लोक इथून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा उमेदवार भारतीय जनता पक्षाचा नक्की निवडून द्याल ही हा विश्वास आहे. आणि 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 मी एक ठरवलंय मी एक ठरवलंय नाहीतरी पाच आमदार पाच मतदारसंघ सांभाळते. आता याच मतदारसंघाला वाली नाहीये. बरं, काम आम्ही आणतो, काम आम्ही आणतो, त्या दवाखान्याचं काम आम्ही आणलं आणि त्या बोर्डावर Balwant Wankhade लेवटी. अरे बाबा, काही काम कर नंतर बोर्डावर लावलं राजा. जर का एवढंच असेल खासदार असेल तर आता मी ज्या रस्त्यावर आलो आणि पायी चालताही धड येत नव्हतं तो तर बनून टाक, आहे का नाही? पण काम करायचं नाही, बोर्डावर मात्र झळकाचं. आणि म्हणून मी ठरवलं का दर्यापूर विधानसभा मतदारसंघ जिथे भारतीय जनता पक्षाचा आमदार नाही त्याची जबाबदारी मी घेतली. ते रक्तदान शिबिराची असो, ते आरोग्याची असो, ती रस्त्याची असो, ते तुमच्या इथले कामं असो, कोणते.